नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून कोरेगावच्या वाहतूक व्यवस्थेला लागणार शिस्त. नामदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत घेण्यात आले अनेक निर्णय. कोरेगाव शहरातील ऊस वाहतुकीमुळे आणि महामार्गाच्या दुर्लक्षामुळे होत असलेले वाढते अपघात आणि वाहतूक कोंडी रोखण्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी पुढाकार घेतला आहे. मंगळवारी दुपारी 2 वाजता सातारा येथे झालेल्या विशेष बैठकीत कोरेगाव शहरातील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. पोलिसांच्या शहर वाहतूक नियंत्रण शाखेसाठी नव्याने 10 कर्मचारी नेमले जाणार असून एक क्रेन देखील तैनात करण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून कोरेगाव शहरातील वाहतूक व्यवस्थेत आता बदल झाल्याचे पाहावयास मिळणार आहे. कोरेगाव शहरातील वाढते अपघात रोखण्याबरोबरच वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या सातारा येथील कार्यालयात नामदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्वच प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रत्येक विभागाची मते जाणून घेण्यात आली. त्यानंतर वाहतूक व्यवस्थेत बदल करण्याबाबत एकमताने निर्णय घेण्यात आला. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावरील आझाद चौक बस थांबा आता शासकीय विश्रामगृहासमोर स्थलांतरित केला जाणार आहे. त्याचबरोबर RM Desai petrol पंपाशेजारी असलेला बस थांबा आता वन विभाग कार्यालय आणि एकंबे जकातनाका येथे स्थलांतरित केला जाणार आहे. ST बसेसचे थांबे बदलल्यामुळे वाहतूक कोंडीवरील मोठा ताण कमी होणार आहे. साखर कारखानदारांच्या प्रतिनिधींनी बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चेत भाग घेतला. कारखान्याच्या आणि ऊस वाहतुकीच्या अडचणीबाबत त्यांनी मत व्यक्त केले. जळगाव तडवळे समत कोरेगाव येथून होणारी ऊस वाहतूक आता कुमठेमार्गे केली जाणार आहे. जळगाव रस्ता येथून येणारी आणि जाणारी ऊसाची भरलेली आणि रिकामी वाहने डेरेवस्ती कॉर्नर, लमानवस्ती, कुमठे गाव मार्गे कुमठे फाटा ते सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाने वाहतूक करतील. तडवळे समत कोरेगाव बाजूने येणारी आणि जाणारी ऊसाची भरलेली आणि रिकामी वाहने लमानवस्ती कुमठे गाव मार्गे कुमठे फाटा सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाने वाहतूक करतील असे या बैठकीत निश्चित करण्यात आले. त्यासाठी साखर कारखान्यांनी आपले कर्मचारी नियुक्त करावेत. 12-12 तासांच्या ड्युट्या त्यांना लावाव्यात. त्यांनी ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टर नवीन मार्गाने नेण्याबाबत काम करावे असे एकमताने ठरवण्यात आले. बैठकीस जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, the modern education सोसायटीचे अध्यक्ष किशोर बाचल, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, नगरसेवक परशुराम बर्गे, प्रांताधिकारी अभिजित नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता DA Patil, Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगावच्या आगार व्यवस्थापिका नीता जगताप, वाहतूक निरीक्षक धीरज भुजबळ, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विनोद जळक यांच्या सर्व प्रशासकीय खाते प्रमुख यावेळी उपस्थित होते.
आजचा आदेश काढणार, पोलीस अधीक्षक समीर शेख यांची ग्वाही. कोरेगाव शहरात वाहतूक नियंत्रण शाखेकडे कर्मचारी कमी असल्याचे निदर्शनास येताच नामदार महेश शिंदे यांनी थेट पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधून कोरेगाव शहरातील वाहतुकीच्या अडचणीबाबत माहिती दिली. शेख यांनी तात्काळ नव्याने 10 कर्मचारी वाहतूक नियंत्रण शाखेसाठी नियुक्त करत असल्याचे सांगितले. त्याचबरोबर एक क्रेन कोरेगाव शहरासाठी तैनात केली जाणार आहे. शहरात आता प्रमुख चौकात आणि ठिकाणी नो पार्किंग झोन तयार करून सम-विषम तारखेला पार्किंग व्यवस्था केली जाणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. आजच्या आजच या संदर्भात आदेश काढत असल्याची ग्वाही पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली. नामदार महेश शिंदे यांनी त्यांना धन्यवाद दिले. ऊस वाहतुकीसाठी सर्व रस्ते ट्रिमिक्स काँक्रिटीकरण करणार, नामदार महेश शिंदे. कोरेगाव शहर आणि परिसरात साखर कारखान्यांच्या गळीत हंगामाच्या कालावधीतच अपघातांची संख्या वाढते, तसेच वाहतूक कोंडी होते. ही बाब लक्षात घेऊन पर्यायी मार्गाने साखर कारखान्यांकडे ऊस वाहतूक व्हावी यासाठी निश्चित प्रयत्न केले जाणार आहेत. कारखान्याकडे जाणारे सर्वच रस्ते आता ट्रिमिक्स काँक्रिटीकरण केले जाणार असून ऊस वाहतुकीच्या वाहनांनाही कोणत्याही प्रकारची अडचण राहणार नाही. तसेच रस्ते प्रशस्त झाल्याने वाहतूक कोंडी होणार नाही, पर्यायाने सर्वसामान्यांचे कोणतेही नुकसान होणार नाही, असा विश्वास नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला.